श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, उद्या गुरुवार आहे आणि या गुरुवारच्या दिवशी आलेली आहे आषाढ महिन्यातील पौर्णिमा. जी आषाढ महिन्यामध्ये पौर्णिमा येते तर ती पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. आता प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येत असते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशा काही तिथी आहेत की ज्या तिथी अतिशय शुभ मानल्या जातात. या दिवशी काही सेवा केल्या, उपाय केले तर त्याचं फळ हे आपल्याला शीघ्र प्राप्त होत असतं. म्हणूनच उद्या गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणतीही सेवा करणं जमलं नाही तरीही चालेल, पण आपल्याला गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर बघा, गाईमध्ये साक्षात 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गाईला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र मानलं जातं. गाई ही 11 रुद्रांची आई, 8 वसूंची कन्या आणि 12 आदित्यांची बहीण आहे. तर बघा, गाईला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र मानलं जातं आणि गाई ही 33 कोटी देवी देवतांचा वास असलेली पवित्र अशी आहे. यामुळं आपण जर गाईला नुसता स्पर्श जरी केला तरी आपली पापकर्मेही नष्ट होण्यास मदत होत असते. गाई ही स्वर्गामध्ये जाण्याची एक सीडी मानली जाते आणि म्हणूनच असा 33 कोटी देवी देवतांचा वास असलेल्या गाईला आपल्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळं आपली अडलेली सर्व कामे मार्गी लागणार आहेत, आपल्या सर्व अडचणी दूर होणार आहेत, आपल्यावर सदैव लक्ष्मीची कृपा राहणार आहे, आपल्या घराची आर्थिक भरभराट होणार आहे. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, म्हणजे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, गुरुपौर्णिमा आहे. पौर्णिमा तिथी जी असते तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते आणि त्यासोबतच ही गुरुपौर्णिमा आल्यामुळं या गुरुवारचं महत्त्व जे आहे तर ते आणखीनच वाढलेलं आहे. या दिवशी आपल्याला आपल्या गुरुची सेवा करायची असते. हा दिवस आपल्याला आपल्या गुरूंच्या कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मिळालेला असतो. आपण या दिवशी आपल्या गुरूंची सेवा केली, आशीर्वाद मिळवले तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कधीही कोणत्याच गोष्टीची कमी पडत नाही असं म्हटलं जातं. सर्वात श्रेष्ठ म्हणजे आपले गुरु मानले जातात. सर्वश्रेष्ठ गुरु म्हणून गुरुला ओळखलं जातं. आपण जर आध्यात्मिक गुरु असतील आपले किंवा शिक्षणाचे गुरु असतील तर या दिवशी आपण आवर्जून त्यांचे आशीर्वाद हे घ्यायचे आहेत.
आपल्या स्वामी महाराजांची देखील सेवा करायची आहे. या दिवशी शक्य झालं तर स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. तिथं बसून तुम्हाला स्वामी समर्थांचं जो पण जप असेल, म्हणजेच तारक मंत्र असेल किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आणि जर तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही ही संपूर्ण सेवा घरी जरी केली तरीही चालेल. तर बघा, या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला तुमची देवपूजा करून घ्यायची आहे, स्वामींची सेवा करायची आहे, स्वामींना अभिषेक घालायचा आहे, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. पिवळ्या रंगाची जे पदार्थ आहेत तर ते नैवेद्य स्वरूप स्वामींना अर्पण करायचे आहेत आणि नंतरच तुम्हाला ही अशी १ वस्तू गायीला खाऊ घालायची आहे. तर बघा, ही जी वस्तू आहे तर ती तुम्ही दिवसभरामध्ये कधीही गायीला खाऊ घालू शकता. आपल्या घरामध्ये ज्या आपण अडचणी असतात तर त्या दूर होण्यासाठी आपण असे काही छोटे मोठे उपाय जर केले तर त्याचा बराच जो फायदा आहे किंवा बरेच फळ हे जे आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळं आपण लक्ष्मीची आता सदैव कृपा आपल्यावरती राहावी हे तर सर्वांनाच वाटत असतं. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, आपल्या घरामध्ये कधीही पैशांची कमतरता भासू नये असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि म्हणूनच हे जे तिथी असतात तर त्या तिथीला आपल्याला छोटे मोठे उपाय हे करायचे असतात. तर बघा, या उपायासाठी आपल्याला एक वाटीभर चणाडाळ भिजवायची आहे. चणाडाळ आपल्याला एक तासभर भिजू घालून ठेवायची आहे. तर बघा, आपल्याला ही जी गायीला वस्तू खाऊ घालायची आहे तर त्यासाठी तुम्हाला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ते तुम्हाला हळद टाकून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. याचा एक गोळा तयार करायचा आहे. यानंतरनं ही भिजवलेली हरभऱ्याची डाळ, एक गुळाचा खडा आणि 2 ते 3 चमचे तूप तुम्हाला एकत्र करायचं आहे. एकत्र करून घेतल्यानंतरनं ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीचा उंडा भरतो तर त्या पद्धतीनं तुम्हाला हरभऱ्याची डाळ, तूप आणि गूळ हे एकत्र करून त्या कणकेच्या गोळ्यामध्ये घालायचा आहे आणि हा कणकेचा गोळा तुम्हाला ताटामध्ये ठेवायचा आहे. आणि तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा आणि फुलं आणि एक स्वच्छ तांब्या पाणी भरून गाईजवळ घेऊन जायचं आहे. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो तुम्ही गोशाळेमध्ये जाऊन जरी केला तरी चालेल किंवा तुमच्या घरामध्ये गाई असतील, आसपास शेजारी कुठे शेजारच्या घरामध्ये जरी गाई असेल तर तिथं जाऊन तुम्ही हा जो कणकेचा गोळा आहे तर तो तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे. तर बघा, तिथं गेल्यानंतरनं तुम्हाला गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे. पायावरती पाणी ओतल्यानंतरनं गाईला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतरनं हा जो कणकेचा गोळा आहे तर तो उजव्या हाताने तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. गाईला तुम्हाला 5 किंवा 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि येताना तुम्हाला गाईला स्पर्श करून तुमची जी पण इच्छा आहे तर ती मनोमन तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता बघा, बऱ्याच आईवडिलांची अशी समस्या असते की आपल्या मुलांची प्रगती होत नाही, अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा त्याचा अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा त्याची नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, व्यवसायात प्रगती होत नसेल, तर अशा वेळी तुम्हाला तुमच्या मुलाला बरोबर घेऊन जायचं आहे आणि गाईला आपल्या मुलाच्या हातून हिरवा चारा हा खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीनं गाईला तुम्हाला हा कणकेचा गोळा खाऊ घालायचा आहे. ज्यावेळेस गाईच्या जिभेचा स्पर्श तुमच्या हाताला होतो त्यावेळेस तुम्हाला झालेली सर्व नजरबाधा, नजरदोष हे देखील गायब होत असतात, नष्ट होत असतात. इतकं गाईला पवित्र मानलं जातं. त्यामुळे प्रत्येकानं आवर्जून ही वस्तू गाईला खाऊ घाला. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.